नमस्कार तरुणांनो, सावधान. 50% समस्या ही उच्च रक्तदाबाची तरुण पिढीमध्ये आढळते आणि 5 व्यक्तीमागे 1 किंवा 2 व्यक्ती ह्या त्रासने ग्रासलेला आहे. 50%पेक्षा अधिक मृत्यू तरुण वयामध्ये हे उच्च रक्तदाबामुळेच आहे. उच्च रक्तदाबामुळे हृदय आणि किडनीवर जास्त परिणाम होतो. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Health talks and tips. आजचा आपला विषय यंग hypertension, तरुण वयात वाढता उच्च रक्तदाबाची समस्या. हे अतिशय गंभीर बाब आहे आणि आता सध्या हे रुग्णांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढत आहेत. तर आपण या विषयावर आज बोलणार आहोत. रक्तदाब नॉर्मल किती असतो? 120/80. तर वरचं 120 हा सिस्टॉलिक असतो, 80 हा डायस्टॉलिक असतो. आता सिस्टॉलिक आणि डायस्टॉलिक सर्वसामान्य तुम्हाला कळणार नाही. तर याचा अर्थ असा असतो की सिस्टॉलिक म्हणजे जेव्हा रक्त आपलं पंप करतं तो, आणि डायस्टॉलिक म्हणजे जेव्हा रक्त आपलं हे करतं, अंकुचन करतं हृदय, तेव्हा त्याला डायस्टॉलिक म्हणतात. म्हणजे सिस्टॉलिक बाय डायस्टॉलिक 120/80 हा आपला नॉर्मल BP असतो. तर हल्ली तरुण वयामध्ये उच्च रक्तदाबाचा धोका दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. तर आपण बोलणार आहोत तर ह्याचे कारणं काय, उपाय काय आणि याचे उपचार काय आहेत. तर सगळ्यात बघू आपण दोन प्रकारचे पेशंट्स असतात तरुण वयामध्ये, सिम्टमॅटिक, नॉन सिम्टमॅटिक. सिम्टमॅटिकमध्ये लक्षणं आढळतात, नॉन सिम्टमॅटिकमध्ये लक्षणं शक्यतो आढळत नाही. मग बऱ्याच वेळेस आपल्याला एखाद्या शिबिरातनं, कॅम्पमधनं किंवा मेडिकल चेकअपमधनंच आपल्याला कळतं की रक्तदाबाचा त्रास आहेच. असो, तर लक्षणं काय आहे की वारंवार छाती दुखणे आणि प्रेशर टाईप पेन असतं, कोणी दाबते छातीत असं वाटतं, असं छातीमध्ये दुखत असतं. कधी कधी त्यांच्या पेशंटला डोकंदुखीही चालू होते, तर साईड हेडेक, टेन्शन हेडेक चालू होतं. नंतर चक्कर येतात. कधी कधी दिवसामध्ये कामामध्ये एक बारीकशी चक्कर येते, एक एपिसोड्स दोन एपिसोड्स दिवसामध्ये बारीक चक्कर येते. तर तिसरे दम लागणे. कधी कामात असतात, कधी मोकळा वेळ असेल तर पेशंटला त्या ब्लड प्रेशरच्या रुग्णांना बारीकसा दम बी लागतो आणि अंधुक दिसतं, डोळ्यावरती थोडासा परिणाम होतो. कधी कधी आपण चक्कर येते, बोळ येते, डोळ्याला अंधुक दिसतं, अंधार येते डोळ्याला, तसा हा प्रकार लक्षणे असतात. नंतर अस्वस्थ वाटतं. दैनंदिन जीवनामध्ये काम करत असताना तरुण वयामध्ये कधी कधी अस्वस्थता वाटते. तर अस्वस्थताचं कारणही ब्लड प्रेशर असू शकतं, तर तपासून घेतलं कधीही योग्य. नंतर आहे पाल्पिटेशन, धडधड धडधड, एकदम असं धडधड वाढून जाते, ती धडधड काही वेळापुरतं असते, काही क्षणापुरतं असते. कधी टेन्शनमध्ये होतं, कधी टेन्शनमध्ये नाही होत, कधी नॉर्मल असल्यावर सुद्धा धडधड धडधड होते. त्याला अनेक कारणं असतात, पण ब्लड प्रेशर हा एक तरुण व्यक्तीमध्ये कारण असू शकतं. असं नाकातनं रक्त येतं, कधी कधी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नाक फुटतं, टोमणं फुटतं, कधी कधी ऑकेजनली महिन्यामध्ये 2 महिन्यामध्ये नाकातनं रक्त येत असतं. अशा व्यक्तींनीही BP check करून घ्यायला पाहिजे. नंतर झोप न लागणं, झोप लागत नाही 2 आठवड्याच्या वर ही व्यक्ती अस्वस्थ असते, रेस्टलेस असते, झोप लागत नाही, झोप डिस्टर्ब होते, अस्वस्थ वाटतं, त्यांनीही BP ही चेक केली गेली पाहिजे. त्याचे कारणं बघूया आपण. काही दिवसापूर्वी व्हिडिओ होता आपला, त्यात आपण बोललो होतो भारतीय जे आपले भारतीयांचे रक्तवाहिनी धामणी येते थोडंसं आफ्रिकन आणि बाहेरच्या देशांसोबत तुलनेत कमी असतात. तर ते कारण आपण गृहीत धरूया, त्याचं पुढचं कारण बघूया आपण. अनुवंशिकता, ज्यांच्या घरामध्ये ब्लड प्रेशरचे किंवा डायबिटीजचे पेशंट असतील, अनुवंशिकता ही पिढीपिढी चालू राहू शकते. अनुवंशिकता, ज्यांच्या घरामध्ये ज्यांच्या आईवडिलांना, आजी आजोबांना बीपीचा त्रास आहे, त्या व्यक्तींनी बीपी रेग्युलर महिन्यातनं, 3 महिन्यातनं, 6 महिन्यातनं चेक करत राहावं. नंतर आहे स्थूलता, ओबेसिटी, सेडेंटरी लाईफस्टाईल, बसून आरामदायी जीवन, एकदम मस्त आराम करायचा, बसायचा, लाईफस्टाईल, जीवनशैलीचं काही ताळमेळ नाही, ओबेसिटी वाढते, स्थूलता वाढते. ओबेसिटीमुळे जसं वजन जास्त असेल BMIनुसार, तर ओबेसिटी, ज्यांना जास्त स्थूलता आहे, जास्त वजन आहे, त्या व्यक्तींना बीपीचा धोका असतो. नंतर डायबिटीस असलेल्या, आता मी माझ्या बऱ्याच पेशंटना म्हणतो, डायबिटीस आणि रक्तदाब, ब्लड प्रेशर भाऊ बहिणी एका पाठोपाठ एक येतात किंवा जातात. तर येऊ द्यायचं नसेल तर आपल्याला सांभाळून राहावं लागेल, काळजीपूर्वक आपल्याला राहावं लागेल. तर ज्याला डायबिटीस आहे त्यांना बीपीचा त्रास उद्भवू शकतो. किडनीचे काही आजार आहेत, ते आजार त्यांना होऊ शकतात ब्लड प्रेशरमुळे. रक्तातील चरबी, कोलेस्ट्रॉल लेवल हे चेक करत राहा. कोलेस्ट्रॉल रक्तवाहिनीतली जी चरबी आहे ते जी वाढली तरी ब्लड प्रेशरचा त्रास हा उद्भवतो. तर अतिरिक्त मीठ असलेला अन्नपदार्थ शक्यतो आपण खाऊ नये, ते खाणं टाळायचं. जीवनशैली तसं काही तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला लाईफस्टाईल डिसीज, उदाहरणार्थ हृदयाचे आजार, बीपीचे, ब्लड डायबिटीजचे, अशा आजारापासून तुम्हाला लांब राहायचं असेल तर तुम्हाला सुंदर जीवनशैली जगावं लागेल. त्यासाठी तुम्हाला रोज तुमचा लाईफस्टाईल मध्ये व्यायामाचा समावेश करावा लागेल. Proper diet, high प्रोटीनयुक्त diet, proper diet, बाहेरचे पदार्थ बंद, सकाळी व्यायाम वगैरे, ताणतणाव कमी, अशी जीवनशैली आपल्याला अंगीकृत करावं लागणार आहे. तर नंतर आहे रिस्क फॅक्टर पण बघूया याचं काय आहे. आता तुम्हाला सांगतो गंमत म्हणजे एक त्रिकोण आहे, BP, diabetes, kidney. ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांना किडनीचे आणि डायबिटीसचा त्रास होऊ शकतो. ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे त्यांना बीपीचा त्रास आणि किडनीचा त्रास होऊ शकतो.
आणि ज्यांना किडनीचा त्रास आहे त्यांना BP आणि डायबिटीसही होऊ शकतो. तर ब्लड प्रेशर, डायबिटीस आणि किडनी हे त्रिकोण एकमेकांशी संबंधित आहेत. तर आपली किडनी, हृदय फिट ठेवण्यासाठी आणि हिट ठेवण्यासाठी तुम्हाला एकदम जीवनशैलीचा बदल करावा लागेल आणि एकदम सुंदर आयुष्य तुम्हाला हे जगावं लागेल आणि वारंवार तुमचं मेडिकल चेकअप्स तुम्हाला करून घ्यावं लागेल. तर मागेही बोललो मी, prevention is better than cure, हे एक तुम्ही मंत्र अंगीकृत करा किंवा पाळा. तर याचं असतं रिस्क फॅक्टरमध्ये तुम्हाला आहे की हृदयाचा त्रास, BP असलेल्या व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येऊ शकतो, हृदयाचे त्रास होऊ शकतात, हृदय संदर्भात त्रास होऊ शकतात. तर आहे स्ट्रोक, ज्यांना ब्लड प्रेशर त्रास आहेत त्यांना स्ट्रोकचा त्रास, अर्धवायू झटका, पॅरालिसिस झटका किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव, तर आपण स्ट्रोक म्हणतो, अशा गोष्टींना सामोरे जावं लागू शकतं. नंतर आहे पॅरालिसिस, तोच एक भाग आहे म्हणतो तुम्हाला मी. तर काळजी काय काय घ्यायची आपण बघूया. तरुण वयामध्ये वाढता ब्लड प्रेशरची काळजी आपण अशी घ्यावं लागेल की रेग्युलर BP checkup करा. अनुवांशिकता आहे, घरी प्रॉब्लेम आहेत, आई वडिलांना, आजी बाबांना, आई वडिलांकडे दोन्हीकडे अनुवांशिकतेचा ब्लड प्रेशरचा त्रास असेल तर BP हे कायम वारंवार चेक करत राहा. नंतर बीपीच्या ज्या गोळ्या चालू केल्या तुम्हाला डॉक्टरांनी, त्या गोळ्या मनाने बंद करू नका, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका, त्या गोळ्या चालूच ठेवा, मनाचे निर्णय घेऊ नका. नंतर आहे रोज व्यायाम, हा जीवनशैलीचा भाग करा. मी दोनदा बोललो याच्या पुढे, नेहमी नेहमी सांगेल मी, जोपर्यंत तुम्ही करत नाही मी सांगत राहील. व्यायाम रोज सकाळी व्यायाम हा केला गेला पाहिजे. खूप चालणं हा सर्वोत्तम व्यायाम आहे, प्राणायाम हा सर्वोत्तम व्यायाम आहे ब्लड प्रेशरसाठी. तर नसेल, होऊ द्यायचं नसेल आणि असेलही तरी व्यायाम करा, याच्याने तुमच्या जीवनावरती खूप छान परिणाम होईल. होऊ शकतं तुमची बीपीची गोळीची कमी होईल आणि कदाचित स्ट्रेस इंड्यूस BP असेल तर कायमची गोळी बंदही होऊ शकते. तर असो, मीठचं प्रमाण कमी करा, मिठाचे पदार्थ कमी करा, जास्त खारं खाऊ नका. नंतर ताणतणावापासून मुक्त राहा. स्ट्रेस हा असा फॅक्टर आहे की ज्याच्यामुळे तुमचा BP वाढायला मदत होते. तर सांगायचं तात्पर्य असं आहे, ताणतणाव विरहित जीवन जगा, ताणतणाव घेऊ नका, स्ट्रेस टॅकल करायचं शिका. कुठलाही स्ट्रेस असो, कुठलाही ताणतणाव असो, ऑक्युपेशनल असो, फॅमिली असो, घर म्हणजे कुठलाही ताणतणाव असो, कामासंदर्भात काही असो, टॅकल करा, होईल तेवढं करा, नसेल तर सोडून द्या, गिवअप करायचं शिका. आणि या ताणतणावाचा परिणाम हार्मोन्स एन्झाईम्सनुसार याच्या मार्गाने तुमच्या शरीरावरती होतो आणि ब्लड प्रेशरचा त्रास नक्की वाढतो. नंतर आहे तपासणी, रेग्युलर तपासणी करत राहा. आपण मेडिकल चेकअप रेग्युलर केलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये BP, diabetics आणि किडनीचे काही तपासणी असतात लॅबमध्ये, ते तपासणी आपण दर 6 महिन्याला हे केलं गेलंच पाहिजे. नंतर उपचार, आपल्या नेहमीच्या किंवा MD physician डॉक्टरकडे आपण रेग्युलर चेकअप केले गेले पाहिजे. फॅमिली फिजिशियन किंवा MD medicine physician doctor किंवा हृदयरोग तज्ञ डॉक्टर यांच्याकडे आपल्या रेग्युलर तपासणी करून घ्या. काही आढळल्यास, BP सदृश काही त्रास आढळल्यास त्याच्या गोळ्या औषध चालू करा. गोळ्या औषध मध्येच बंद करू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच गोळ्या औषध तुम्ही थांबवा किंवा पावर कमी करा किंवा बंद करा किंवा त्यांच्या सल्ल्यानुसार पुढे तुम्ही मार्गक्रमण करा. असो अपेक्षा करतो याचा तुम्ही सगळ्यांना फायदा होईल. या घाबरवण्याचा कुठलाही हेतू नाही, जागरूकतेचा हेतू आहे. या व्हिडिओ आपण जागृत करत आहोत तरुण पिढींना की तरुण पिढीनो तुम्ही सावधान, आपण सगळ्यांनी सावधान राहिलं पाहिजे. उच्च रक्तदाबाचा धोका हा वाढतो आहे आणि अशा प्रकारे हे सगळ्यांना माहिती द्या. आनंद जीवन जगा, निरोगी राहा. नमस्कार, धन्यवाद.